नमस्कार, मी अंकिता, Ankita's recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे काकडीचा पराठा मुलांसाठी टिफिनला किंवा घरामध्ये नाश्त्यासाठी अशी झटपट रेसिपी आहे आणि सर्वजण असे आवडीने खातील ना, अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये आपला असा काकडीचा पराठा बनवून तयार होतोय. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. मी इथे एक काकडी घेतले, तिला स्वच्छ धुवून इथे मी सालासकट आपण किसणीवरती किसून बारीक करून घेणार आहोत. इथे काकडी अशी छान बारीक करून घेतले. आता त्यामधलं पाणी काढून टाकायचे आपल्याला आणि इथे गव्हाचं पीठ घेतलंय एक वाटी, चवीनुसार मीठ, सफेद तीळ, जिरा, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची बारीक करून घेतले, बारीक केलेली कोथिंबीर. आता लाल तिखट टाकूया, धना पावडर, हळद, हिंग, चवीनुसार हिंग, असं हिंगाने खूप छान टेस्ट येते. आणि आपण पहिल्यांदा पाणी न टाकताच पीठ मळून घेणार आहोत. आता असं थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकायचे. काकडीला पाणी सुटते, त्यामुळे पाणी आपण एकदाच नाही टाकणार आहोत. थोडं थोडं करून असं छान पीठ आपण मळून घ्यायचं. आपल्याला जास्त सैलसर नाही ठेवायचं, असं घट्टसर ठेवायचे आणि पीठ आपल्याला भिजत नाही घालायचे. लगेच आपण पराठे बनवायला सुरुवात करूयात. एकदम असे पौष्टिक आणि खायला पण खूपच छान लागतात असे हेल्दी पराठे. आता इथे मस्त असे आपण पराठे लाटून घेऊयात. एकदम असं झटपट होते आणि सर्वांनाच आवडेल असा आपला नाश्ता इथे तयार होतो. इथे आपला पराठा असा मस्त छान लाटून झालाय. जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही ठेवायचं आपल्याला, मस्त मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे आपला एकदम असा मऊ लुसलुशीत राहतोय. इथे पण पॅन एकदम मस्त गरम झालाय. इथे तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. आता दोन्ही पण साईडने एकदम असा खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. मस्त असं आता दोन्ही पण साईडने छान भाजून घेऊयात. तूप तूप लावला तरी चालेल, तुपाने पण खूप छान अशी मस्त टेस्ट येते. इथे बघा आपला पराठा असा छान दोन्ही पण साईडने मस्त असा भाजून झालाय. इथे आपले काकडीचे पराठे बनवून तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी. धन्यवाद. आणि स्वस्त खात राहा आणि स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Bye bye.